जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi Zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi Zinjurde या युट्यूब चॅनलवर.
तर बघा मस्त आखा आषाढाचा महिना चालू आहे आणि आता शेवट आहे, तर त्यासाठी आणि आषाढ महिना म्हणल्यावर सगळेजण काही काही वेगळं खात असते. म्हणजे आता आपण कसं आखाड तळीतो किंवा भजे तळून खातो, कुरड्या तळून खातो. तर एका ताईने आम्हाला कमेंट पण केली होती की ते आखाड लागला का कुरड्या तळून खायच्या, तर ते पण झालं. आणि सगळ्यात मेन आखाड लागल्याच नंतर सगळ्यात जास्त खाना खाल्ला जाणारा पदार्थ म्हणजे असतो तो ज्वारीचे पिठाचे धिरडे.
आणि ज्वारीच्या पिठाचे आणि गव्हाच्या पिठाचे धिरडे खातेत आणि धिरडं गुळवणी म्हणते त्याला. आणि म्हणजे आताच कसं आहे, आखाड लागला का त्याच्यानंतर म्हणजे भजे ते खाल्ले जातं, पण मग पहिले आई त्यांच्या काळात धिरडं गुळवणी जास्त खाल्ले जायचं. तर आम्ही पण दोनदा केले ते धिरडे आणि आता तिसरी बार आहे.
सुरुवातीपासून म्हणजे जसं लागलं तसं एक दोन वेळेस केले
हा तर दोन वेळेस केले आणि आता आज शेवट होता आषाढ संपायचा. तर म्हणलं आज पण मस्त धिरडे गुळवणी आणि धिरडेची मस्त पार्टी होऊन देऊ म्हणलं, छोटासा ब्लॉग काढू आपण आणि सगळे युट्यूब फॅमिलीशी शेअर करू.
आणि खरं तर पहिल्यांदाच काढायचा व्हिडिओ, पण मग जेव्हा आखड तळला त्याची व्हिडिओ काढले. आणि आज जे समजा नॉनव्हेज खाणारे त्यांच्यासाठी तर स्पेशल तेच राहतं, पण आज आम्ही मस्त अशी धिरडे गुळवण्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अगोदर पण मागच्या वेळेस पण शेअर केली होती, तर तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघितला असेल.
मागच्या वर्षी पण दाखवली होती.
आणि आता पण ज्वारीच्या पिठाचे आणि गव्हाच्या पिठाचे मिक्स पिठाचे धिरडे आम्ही बनवून दाखवणार आहे. तर तर चला लगेच सुरुवात करूया. आणि व्हिडिओ
तर बघा, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे एका पातेल्यामध्ये आणि एका प्लेटमध्ये घेतलेलं आहे ज्वारीचं पीठ. म्हणजे आपल्याला ज्वारीच्या पिठाचे आणि गव्हाच्या पिठाचे धिरडे करायचे ते, तर दोन्ही पीठ पण मिक्स करून घेणार आहे. आणि याच्यात चवीनुसार मीठ टाकायचे आपल्याला.
तुम्हाला धिरडे खायचे का? आवडत आहे तुम्हाला?
आवडते का शंभूला?
आवडते ना?
आवडते
त्या दिवशी लय भारी खाल्ले अगदींनी.
हा ना.
चांगलं मिक्स करून घेते.
हा,
हा काय करायचं काय करायचं काय बस खाली कशा खाली
दोन्ही पीठ पण मिक्स केलं आणि मीठ पण टाकलेलं आहे त्याच्यात. आणि आपल्याला पीठ असं म्हणजे लय पातळ पण नाही आणि लय घट्ट पण नाही होऊन द्यायचं आणि पिठाचे गोळे पण नाही होऊन द्यायचे. तर मस्त
थोडं थोडं टाकून आहे ना असं पूर्ण व्यवस्थित हे करून घे, कारण गव्हाचं पीठ आहे ना चिकट राहतं त्यामुळं. आणि खरं तर गव्हाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ आणि कसं दोन्ही मिक्स जर केलं ना तर गव्हाच्या पिठाने थोडेसे चिकट राहतं ना, तर मग त्याच्यामुळं धिरडे असे मस्त मिळून येतात. गिठुळ्या नाही बनले पाहिजे काही नाही, एकदम मस्त असं आपल्याला सैल असं पीठ मळून घ्यायचंय.
अजून थोडंच पातळ लागलं ते.
हा अजून थोडं पातळ करावं लागेल,
हा म्हणजे आपल्या त्याच्यामध्ये असे गिठोळ्या पण नाही बनल्या, एकदम मऊ झालं.
नाही काहीच नाही ना. मग जेव्हा आपण ते तव्यावर टाकीतो का तवा एकदम मस्त असं पसारल्या बी जातं.
तर बघा आपलं धिरडेच पीठ असं एकदम पातळ करून घेतलेलं आहे आणि आपल्याला आता एक ते दीड तास भिजून द्यायचंय. म्हणजे आपण जास्त पण भिजून दिलं तर भारीच राहतं, कारण की धिरडे आपले एकदम भारी येते. आणि आता एक दीड तास आम्ही भिजून देणार आहे.
झाकण ठेव त्याच्यावर आणि ना एक तासभर आपल्याला भिजत घालायची.
लगेच लय वार सुटलं त्याच्यामुळे
हा ना,
होते ना चांगले.
लोखंडाचा तवा आहे ना तो.
आज वार आहे त्याच्यामुळे चूल नाही पेटत बरं का लवकर.
हा ना, पाऊस यायला लागला होता का चांगला, पण त्याला काय झालं काय माहिती.
हा ना, पाऊस आला पाहिजे.
हा ना, तर आपलं पीठ पाय एक तास झालेला आहे आणि मस्त भिजलेलं आहे आता.
हा ना, एकदम भारी भिजलं.
ते कप घे बरं.
कप घ्या ना त्याच्यामध्ये. तवा ठेवू का
हा ठेव ना.
लोखंडाच्या तव्यावर? एक एकच नंबर येते बरं का.
हम्म,
त्यो याचा गॅसवर नसतो त्याच्यावर पण भारी.
ते नॉनस्टिक तवा तो बी बाहेर राहतो आणि चुलीवर लोखंडाच्या तव्यावर जर केलं ना तर मग चिटकत नाही काही नाही.
हम्म
आणि आपलं पीठ पा एकदम मस्त इतकं म्हणजे एवढं पाणी टाकायचं ह्या अंदाजानुसार, म्हणजे मग तव्यावर पसरल्या बी गेलं पाहिजे आपलं धिरड.
मी पहा काय केलं, मी पहा तेल लावासाठी काय केलं, नवीन आयडिया. कांदा घेतला कापून, मग चटकी पण बसायची ना आणि तेल पण व्यवस्थित लागलं जात.
हम्म
भिजलं ना ते पीठ मस्त.
हा मस्त भिजला आता चांगलं. किती मोठं तेल टाक सुरुवातीला, नंतरून मग एकदा तेल कट्टावा झाला ना मग थोडं कमी जरी टाकलं तरी काही नाही मग.
हा
आणि सुरुवात करून घ्यायची आपल्याला लगेच धिरड्याला. बघा कविताने मस्त तेल बी टाकून घेतला आता तव्यावर, पूर्ण पसरून घे तव्यावर कविता तेल
हे काय पसरलं ना, टाका.
टाकू का आता?
धिरड गोळणी करायची मज्जा वेगळीच राहते बरं का, पण
उचटणी नाही ना हे होईन, हाताने मस्त असं धिरड हातानेच पसरून घ्यायचं, म्हणजे मग पातळ आपल्याला जसं लागन तसं आपल्याला धिरड पसरून घ्यायचं.
हाताला पण जमत ना.
तर बघा आपलं धिरड मस्त आपण पलटी पण केलं आणि खालच्या साईडनं तेल सोडलेलं होतं, त्यामुळे मस्त बघा वरून एकदम भारी त्याला कलर आलेला आहे. कांद्याने तेल लावलं ना आता मस्त सगळ्या धिरड्याला पसरत आणि एकदम भारी तेल लावल्याचं. आणि सगळ्यात मेन म्हणजे एकच हाता नको गरम चटका बसत नाही काही नाही. तर बघा आपलं मस्त असं धिरडं तयार आहे.
तेल तेल लावून घे त्याला. साईडनं कडा मोकळा कर कविता एकदा. आता मस्त तेलकट तवा झाला ना, आता भारी येऊ राहिले बरं का.
हम्म धिरडे करायला थोडा वेळ लागतो पण एकच नंबर होते रे का.
हम्म खायला एकदम भारी लागत.
हम्म तर बघा म्हणजे आपले चालू होते धिरडे करायचे आणि ताई आणि मी चालू होते आमचे दोघीचे धिरडे करायचे आणि आम्हाला सगळे धिरडे असेच करून घ्यायचे. तर बघा किती मस्त असे धिरडे चालू आहे आमचे.
आणि याच्यासोबत मस्त गुळवणी बनायचं आणि गुळवणी सोबत बी भारी लागत, दुधासोबत बी भारी लागत.
मम्मी बसल्या काय धिरडे करायला?
मग
बसले ना आता मी पाहते ना करून.
<laughs> जाऊ द्या, तुमचे पण हातचे आम्हाला खायला भेटेल ना.
करते ना मग.
मम्मीची नवीन पद्धत आहे बरं का आता.
उलट मम्मीच्या हातचे खायला भारी लागतील. मम्मी झाकण ठेवायला काय?
म्हणजे आपण
झाकण ठेवलं पटकन होता का?
एकदाची काड्या पुढलो.
हा पटकन होतं. नाही होतच नाही तर.
एकदा.
तर बघ मम्मीचं किती मोठा धिरडं बनवलं मम्मीनं, पाय ग.
बघ आणखी छान आलं.
आपण छोटे छोटे बनत होतो.
हा, आणि मम्मी सवय लागले, मम्मीला येत.
मग आम्ही करीत होतो पहिल्यांदा.
हा ना,
मग
आखाड्याच महिन्यात आई तीनदा धिरडे करायची.
हा ना, मग आपले बी
हा ना,
पण काढा नाही ना तवा.
त्या अहो त्या दिवशी काढायचं, पण त्या दिवशी लय पाऊस होता ना हो.
हा ना.
आवडते का? बरोबर. आपली आई म्हणायच्या ना पप्पाला लय दिलते आवडते.
पप्पाला खरंच लय आवडत बरं का मम्मी.
आवडत म्हणूनच करावं लागत होत.
हा ना.
भारी लागते हो, मस्त लागते. जेवरीच पीठ टाकलं ना तर मग एकदम भारी लागते. अगं तू धर अभ्यास कर. हा
दीदीचा आणि दीदीच्या मम्मीचा अभ्यास चालू काय आज?
अगं तिला आहे ना स्पेलिंग तिच्या मिसनं लर्न करायला लावेल ते चालू आहे आता.
हा ना, हा.
तिला आरडून ओरडून बसवलं आताच अभ्यासाला.
आणि शंभून सोनपापडी त्यांच्या आबा मागे हिंडू राहिले काय?
ते दोन पाच मग त्यांना त्यांचं खेळायचं चालू आहे.
हा का, पाहते घोडा घोडा खेळू राहिले. शंभू सोनपापडी तुम्हाला नाही खायचे का? शंभू तुला नाही खायचं का?
त्यांनी खाल्ले बी. अरे तू खाल्ला दिलं.
तर बघा झाले ते धिरडे आता, आणि मम्मी आम्ही सगळे बसलेलो आहे जेवण करायला. आणि लाईट पण नाही आज आमच्या इकडं, तर भाऊचं त्यांचं तेच चालू आहे, लाईट पाहायला गेलेले, लाईट येते की नाही म्हणून. तोपर्यंत मम्मी आम्ही सगळे जेवण करून घेणार होतो. आणि तसं भाऊन त्यांनी जेवण करून गेलेले म्हणा. तुला नाही जेवायचं का बाई? उठून बस ना. तर बघा म्हणजे दुधाची पण गुळवणी केली ती आणि थोडीशी अशी साधी पण केली ती, कारण की आम्हाला मम्मीला आम्हाला दुधाची आवडत नाही, त्याच्यामुळे मग आम्ही साधीच केली तिघींनी पण. काय झाली मम्मी धिरडे गुळवणी?
तर या सगळेजण मस्त गरमागरम धिरडे खायला. आणि आज शेवट होता आखाडाचा, त्याच्यामुळे आम्ही आज बनवले होते धिरडे आणि गुळवणी. तर धिरडे आणि त्यासोबत गुळवणी एकच नंबर लागती.
तर आमचा छोटासा धिरडे गुळवणीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.